तर ही सगळी प्रक्रिया आता ना तुम्ही बघाच की प्रत्यक्षात गाडीचे वेगवेगळे जे भाग आहेत ते भाग कसे काढले जातात. हा झाला एक भाग. त्याच्यानंतर आत्ताची ही ही मला वाटतं अतुलजी आता सीट काढण्याची प्रोसेस सुरू झाली ना.
हो, हे इंटेरियर जो भाग आहे तो आपण काढण्याची इथे प्रक्रिया सुरुवात करणार.
हां, मधला सगळा जो पार्ट आहे तो राईट.
हो, इंटेरियर जे काही असेल ते
आणि इथे ऑलरेडी त्यांनी सीट तुमचे चाकं काढून टाकलेली आहेत.
फेंडर म्हणतात त्याला, फेंडर वगैरे काढून ठेवलेला आहे.
राईट. हा झाला सेकंड स्टेज. आता इथे थर्ड स्टेजमधली गाडीची ही अवस्था बघा. आता याच्यात मला वाटतं सगळंच काढलंय तुम्ही, सगळं काढून डीप,
याच्यामध्ये डीप डिसमेंटलिंग केलेलं आहे. डीप डिसमेंटलिंग म्हणतात त्याला.
ह्याला डीप डिसमेंटलिंग होता. ओके, ही बघा गाडीची अवस्था तुमच्या. इतके रंजक आहे ना हा व्हिडिओ, लाखो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन तर दाबाच तुम्ही, पण हे व्हिडिओ लोकांपर्यंत जाऊ द्या, ज्ञान मिळलं पाहिजे. आणि त्या ज्ञानाबरोबर आणि ही पूर्ण गाडी आता पूर्ण डिसमेंटल झाली का अतुलजी?
हो, नाही, अजून एक पार्ट बाकी आहे.
अजून एक पार्ट राहिला त्याचा. आता ह्या स्टेजला काय म्हणतो, हम्म या पार्टला आपण काय म्हणतो, थोडं पुढे या.
याच्यामध्ये जसं तुम्ही म्हणता जे कार्पेट वगैरे जे आहेत, ह्या पार्टला आपण कार्पेट वगैरे असं म्हणतो. आणि या स्टेशनवर आम्ही इंजिन आणि गिअरबॉक्स हे आपल्या कारपासून वेगळं करतो.
<laughs> चालती बोलती कार काय अवस्थेत आली आहे बघा आता इथे. आणि शेवटचा जो भाग आहे, हे शेवटच्या आधीचा एक भाग हा, पण असं आहे की तुम्हाला सध्या वेळ जास्त लागतो हे सगळं डिसमेंटलिंग करून घ्या.
हो, कारण आम्ही हा एक आठवड्यापूर्वीचा हा प्लांट चालू केलेला आहे, त्यामुळे काही गोष्टी स्मूथ होण्यासाठी थोडा वेळ लागेल आम्हाला.
राईट. आणि ही आता गाडीची शेवटचा त्याचा पूर्ण बेल, कारण तेही फार इंटरेस्टिंग प्रक्रिया आहे. आता ही, आता ह्याला काय म्हणायचं,
याला आपण एक बॉडी शेल म्हणतो.
इकडे या, फक्त बॉडी शेलच राहिलेली आहे. प्रेक्षकांसाठी इतकं रंजक आहे फार.
पूर्ण पूर्ण
हा सांगाडाच राहिलाय पूर्णपणे. निकेतनी सांगितलं याला सांगाडा म्हणा, आता सांगाडा राहिलाय पूर्णपणे. इंटरेस्टिंग आहे. मला आनंद वाटतो की अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या उद्योग व्यवसायांची महाराष्ट्राला मला ओळख करून देता येते.
तो सांगतो.
आणि ही अवस्था बघा, ही झाली पूर्णपणे. आता ह्याला म्हणायचं मात्र हा ॲब्सोल्यूट सांगाडा आहे, याच्यात काही शिल्लक राहिलेलं नाही आहे.
हो, पूर्ण आहे, ॲब्सोल्यूट सांगड आहे, काही शिल्लक राहिलेलं नाही आहे.
ओके, आता हे काही किलोवर विकलं जातं का पुढे?
हे डिपेंड करतं मार्केटमधून. याच्यामध्ये आम्ही याला डिस्टिंक्शन करतो, याच्यामध्ये याला कट करतो. कट केल्यानंतर तुम्ही जे पुढे मशीन बघू शकता त्याच्यामध्ये याला कॉम्प्रेस करतो, त्याला बेलमध्ये कन्वर्ट करतो. त्याच्यानंतर मग ते रिसायकलिंगवर मार्केट रेटनुसार आम्ही सेल करतो.
कंप्लीट सांगाडा आहे, काही शिल्लक राहिलेलं नाही. आणि आता जी बेल प्रोसेस आहे पूर्ण, जसं आपल्या जनावरांसाठीचा आपण चारा टाकतो की नाही आणि त्याचा एक बेल बनवतो गवतांचा, तसं या वाहनाच्या पार्ट्सचं होणार आहे. तेही मी तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या भागामध्ये. आपण सुरू करायची ती प्रोसेस, चला बघूया ही प्रोसेस बघू.
हो, ए उमेश, एक
किती रंजक गोष्टी आहेत बघा. आता एक एक पार्ट्स आपण टाकणार आहोत.
टाकता येतील ना डोर त्याच्यामध्ये? डालो आहे ना
ही स्टेज बघा, एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा वेगवेगळ्या पद्धतीच्या डिसमेंटलिंगच्या प्रोसेसमधनं ही गा गेलेली आहे. तो ये आप मुझे बता रहे थे अमोल जी, ये पूरा छः सिस्टम में आपका
स्टेशन?
हाँ, येस, ये छः स्टेशन है, वहाँ पे स्टेप बाय स्टेप वहाँ पे डिसमेंटलिंग हो जाती है.
डिसमेंटलिंग होता है पहले. तो पहले स्टेज में आप निकालोगे इंजिन,
अ, पहले स्टेज में जो इवैल्यूएशन के बाद हमारा जो होता है, उसमें हम जो हैंग ऑन पार्ट्स रहते हैं, जैसे डोर हो गए, बोनेट हो गए, टेलगेट हो गए, वो निकाल लेते हैं. उसके बाद में जो अभी हमारा इंटीरियर जो भी है, जैसे सीट है, डैशबोर्ड है, कारपेट है, प्लास्टिक पार्ट्स है, ट्रिम पैड्स है, वो निकालते हैं.
सेकंड में हम्म
उसके बाद जो है हमारा इंजन और गियर बॉक्स, उसको हम ग- का, कार से डिफ्रेंशिएट करते हैं. उसके आगे जो इंजन गियर बॉक्स है, उसको हम पूरा डिसमेंटल करते हैं.
राइट
उसके बाद जो ग्लासेस वगैरह जो है, फ्रंट रियर, उसको जो हम निकाल लेते हैं.
हम्म
और उसके बाद जो बेयर बॉडी, जो हमें नेकेड बॉडी जो रहती है, हाँ, उसको हम यहाँ पे लेके उसको यहाँ पे कट करके वो फिर वो हम बेलर मशीन में डालते हैं.
जो आखिरी आखिरी जो है तो तो अभी जो प्रोसेस है यहाँ कट हो चुके हैं, आपने ग्लास निकाल दिए हैं, सिर्फ बॉडी बची है अभी.
हाँ, यहाँ पे हमने निकाल के रख दिया. हाँ, तो उसको हम कट करते हैं, पीसेस में कट करके है. ये जो हमारा नट क्रैकर करके एक बेलर मशीन है, नट क्रैकर कंपनी से ओन किया हुआ है, ये बेलर मशीन में हम उसको डा, अंदर डालते हैं और उसको फिर हम कॉम्प्रेस करते हैं.
हम्म हम्म तो ये इंडियन मेड मशीन है या बाहर से लाए हैं आपने?
ये दिल्ली में मैन्युफैक्चरिंग हुआ मशीन है.
राईट राईट. तर ही प्रक्रिया तुम्ही बघताय, आता पूर्ण सांगाडा गाडीचा राहिला आहे, काच निघून गेल्यात, काहीच शिल्लक नाही आहे. आणि ही तुम्ही दिल्लीमधनं परचेस केलेली मशीन आहे.
हो, नट क्रॅकर म्हणून कंपनी.
कुठली मशीन? नट क्रॅकर. सत्तावीस कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट असलेला हा व्यवसाय आहे. हा रिस्ट्रिक्टेड एरिया आहे. तर आपण ही प्रक्रिया बघू, कुठून जाय जाता येईल आपल्याला जवळ थोडंसं.
या पुढे.
या ह्या प्रोसेस ही प्रोसेस पण बघू आज.
आतमध्ये टाकलेले ना.
हे जे गाडीचे छोटे मोठे पार्ट्स आहेत ते पूर्णपणे एका बेलमध्ये, बेल मला मराठीत काय आपण त्याला काय म्हणायचं, सांगाडा
बेल म्हणजे आपण स्क्रॅप केल्यानंतर जे काही अ, एक प्रकारे त्याला अ, सांगाडाच म्हणता येईल. म्हणजे मी तुम्हाला बाहेर दाखवतो.
किंवा त्याला असं जरा बघूया आपण आता ही प्रक्रिया.
बाहेर आहे इथे एक, मी दाखवतो तुम्हाला. अ, अ, तत्पूर्वी तुम्हाला मी दाखवून देतो आतमध्ये काय.
हां दा हे बघूया ना, हे बघून घेऊ आपण.
इकडे या.
हो, सुरू झाली का मशीन?
हो, हे असे, थांब रे, हे असे जे पार्ट्स आहेत जे आपण कट केलेले आहेत, त्याच्यामध्ये असे आपण टाकतो.
हां हां, प्रोसेस सुरू करूया.
त्याच्यानंतर मग ते प्रोसेस करतात. तुम्ही बाजूला
कॅमेरा घेता येईल? कॅमेरा हां मग घेऊ द्या ना.
घेता येईल तसं, थोडंसं साईडला.
हां, उडून नाही येणार ना?
नाही नाही, खाली पूर्ण दाबलं जाईल.
हां, तर ही प्रक्रिया तुमची स्वतःची मालकीची गाडी कशा पद्धतीनं आता खाली प्रेस होते आहे बघा.
अ, इकडे या, साईडला या.
किती सेकंद, किती मिनिट याला प्रेस कर?
नाईन्टी सेकंड याचा टाइम द्या.
अच्छा, नव्वद सेकंदामध्ये.
नव्वद सेकंदामध्ये आपण हा बेल बाहेर काढतो. डिपेंड आपण मटेरियल किती फीड करतो त्याच्यावर आहे, पण नव्वद सेकंद हा आपला स्टँडर्ड टाइम आहे.
राईट. आणि इथून तो बाहेर येतो का?
इथून बाहेर येईल तो.
हे बघा, ही ही प्रक्रिया बघा. आता इथून ते बाहेर येणार आहे. नव्वद सेकंद ते थांबवायचं आहे. नव्वद सेकंदानंतर मी ह्या बाजूला जाऊ शकतो ना?
हो हो
हां, नव्वद सेकंद ते प्रेस करायचे. हे प्रेशर फक्त टेम्परेचर वगैरे नाही ना आतमध्ये, फक्त प्रेसच करायचं.
नाही नाही, टेम्परेचर वगैरे नसतं त्याच्यामध्ये, प्रेशर असतं. हो हो
सेवन सिलेंडर.
दोनशे ऐंशी बार प्रेशर आहे.
म्हणजे आत्ताची जी वाहनाची तुम्ही अवस्था बघितली तर ते अशा पद्धतीनं वाहन बाहेर पडतं आहे.
तुम्ही बघू शकता आपल्या कारची काय अवस्था झालेली आहे.
<laughs> तो ये जो पूरी कार है ये इस तरीके से बनी है पूरा.
यस, हाँ हाँ.
हाँ, तो ये प्रोसेस होता क्या है, किस तरीके से प्रोसेस होता है ये?
इसमें जो फिफ्टी टन से वन एटी टन के जो हमारे सिलेंडर पिस्टन्स है और उसमें to eighty bar pressure apply करके इसको पूरा स्क्वीज और कंप्रेस किया जाता है.
हम्म राइट. और इसको नब्बे नब्बे सेकंड आपको,
नब्बे सेकंड उसका साइकिल टाइम है. Most of the time depend upon आप मटेरियल कितना फीड करते हैं उसमें.
तो मटेरियल की क्या क्या कैपेसिटी होती है, कितना फीड करना है, वो स्टँडर्ड बना है.
हाँ, वो स्टैंडर्ड है उसके साथ.
राईट. तर ही तुमची लाडकी, तुम्ही जी पंधरा वीस वर्ष वापरलेली गाडी आहे, म्हणजे पाच वर्षाचं एक्सटेन्शन घेऊन ती ही झाली आहे बघा आता तयार. <laughs> महत्वाचं आहे, कारण आपल्याकडे ग्लोबल वॉर्मिंग आणि पर्यावरणविषयक इतक्या प्रश्नांना आता आपण सामोरे जात आहोत की याच्याशिवाय काही पर्याय नाही आहे. आणि म्हणून माझी प्रेक्षकांना तीच विनंती आहे की तुमच्याकडच्या ज्या पंधरा वर्ष जुन्या गाड्या आहेत त्या गाड्या तुम्ही आणा. ह्या आपल्या टाटाचं आहे, ज्या टाटाचं स्वतःचं कॉर्पोरेट क्षेत्रातलं वर्तन आणि वैयक्तिक पातळीवरचं वर्तनसुद्धा फार महत्त्वाचं आहे. आणि ह्या तुमच्या ज्या गाड्या आहेत त्या शेवटी अशा अवस्थेत इथे आलेल्या आहेत. कॅमेरामन निकेतन माळे, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Chakan, Pune. तो आपकी जो पंद्रह साल आपने जो गाड़ी इस्तेमाल की है वो आखिरी जाके ये बनी है. और अब इस गाड़ी को यहाँ से उठाने के लिए एक क्रेन भी आया है, ये गाड़ी उठाएगा. और मैं मानता हूँ कि ये एक बहुत अच्छी प्रक्रिया आज अपने टेलीविज़न स्क्रीन पे देखी है. और चूँकि हम लोग क्लाइमेट चेंज को देख रहे हैं, बड़ा सवाल उसको लेके बना हुआ है, तो इसके चलते ये जो सहज प्रक्रिया हमने दिखाई उसको देखिए. और जिस तरीके से आपको टैक्स में भी सहूलियत मिल रही है, तो मुझे लगता है कि आगे जाके इससे यही आपके पास चारा बचा है. अगर दिल्ली जैसे, पुणे जैसे, मुंबई जैसे बड़े मेट्रो शहरों को बचाना है और क्लाइमेट से जो हम लोग जूझ रहे हैं, प्रदूषण से जो हम लोग जूझ रहे हैं, उससे राहत पानी है. कैमरामैन निकेतन माने के साथ मैं Rahul Kulkarni, N D T V, Chakan, Pune.